की तुम्ही जिंकलात, कमाल आहे तुमची, भाजपा का हरला? तेव्हा साहब हमारे यहाँ भी सब गुजराती कॉन्ट्रॅक्टर्स आ गए. मग तिथे जे काय कारसेवक गेले होते आणि त्यांनी जे काय बलिदान केलं ते लोढासाठी केलं होतं का? पण जिथे जाऊ तिथे खाऊ हा यांचा एक खाक्या बनलेला आहे. आणि त्यांची जी काय घोषणा आहे, लुटेंगे और बाटेंगे, महाराष्ट्र को लुटेंगे और दोस्तों में बाटेंगे, त्याच्या विरुद्ध मी मैदानात उतरलेलो आहे. म्हणून मला ही निवडणूक जिंकायची आहे. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री कोण होणार म्हटलं आम्ही सगळे एकत्र बसून ठरवू ना, पण कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र लुटणाऱ्यांना आम्ही मुख्यमंत्री होऊ देणार नाही ही शपथ घेऊन आम्ही उतरलेलो आहोत मैदानात. आणि जर का प्रश्न विचारायचाच असेल तर तुम्ही देवेंद्रला विचारा, दाढीवाल्याला विचारा आणि अजित पवारांना विचारा. अजित पवारांना तर मला वाटतं कोणीतरी आशीर्वादच दिलेला आहे, अखंड उपमुख्यमंत्री भव. नाही, आपल्यात एक आशीर्वाद असतो ना, महिलांना देतात तसा, तसं यानं दिला कोणीतरी अखंड उपमुख्यमंत्री भव. कोणी आलं तरी आपले उपमुख्यमंत्री आहेतच, तर टिळा काय त्यांचा पुसला जातच नाही. पण अमित शहानी जाहीर केलं की ते जर त्यांची सत्ता आली येत तर नाहीच, तर देवेंद्र मुख्यमंत्री होतील. मग दाढीवाल्यांना विचारायचं की जसं देवेंद्र तुझ्या बरोबर उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं तसं दाढीवाल्या तू होशील का रे उपमुख्यमंत्री? पेलेल का तुला? पण होऊच शकत नाहीये, कारण महाराष्ट्र कधीही गद्दारांना साथ सोबत संगत देत नाही, गद्दारांचा कडेलोटच करतो, तो या निवडणुकीत होणार आहे. मग दुसरा प्रश्न आला, इकडे मोठ्या प्रमाणावरती माता भगिनी जमलेत, पण तुम्हाला लाडकी बहिणीचा काही परिणाम म्हटलं नक्की होणार? मग ते बघायला लागले, मग तुमचं कसं होणार? म्हटलं नाही, परिणाम असा होणार आहे की सगळ्या माता भगिनी चिडल्यात आता. 1500-1500 रुपये देऊन त्यांना असं वाटतं की जणू काही सगळ्या महाराष्ट्रातल्या महिला ह्या आपल्या नोकरच झालेल्या आहेत, जातील कुठे, पैसे देतोय तुम्हाला. कोल्हापूरचे त्यांचे जे खासदार आहेत मुन्ना महाडिक, त्यांनी उघड सभेमध्ये म्हटलं की या महिलांचे फोटो काढून द्या पाठवून, कारण आपल्याकडनं पैसे घ्यायचे आणि त्यांच्या सभेला जायचं असं चालणार नाही. कोण आहेस मुन्ना तू? आणि मग मी पण जाहीर सभेत इशारा देतोय, प्रत्येक सभेत देतो, याही सभेत देतो की इथे बघ किती माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत, पण यांच्या केसाला जरी धक्का लागला तर मुन्ना तुझा हात मी जागेवर ठेवणार नाही, छाटून टाकेन.
त्याच्यानंतर मिंद्याचे एक उमेदवार उभे आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, आणि त्यांनी सांगितले की मत नाही दिलं तर आम्ही तुमच्याकडनं 3000 रुपये वसूल करू. मग हेच मी म्हणतोय की तुम्ही जी काय देताय मदत मदत मदत, तुमची भावना नाही स्वच्छ. एक तर तुम्हाला लोकसभेमध्ये फटका दिला नसता महाराष्ट्राने, तर महाराष्ट्रामध्ये बहिणी राहते ते तुम्हाला कळलं असतं का? आणि मी स्वतः फिरतोय महाराष्ट्र, जिथे शक्य होईल तिथे मी लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. गेल्या काही दिवसामध्ये फारच वेळेची मारामारी म्हणून जास्त काही बोलता नाही आलं, पण गेल्या महिन्यामध्ये मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातच एका शेतामध्ये उतरलो होतो. सगळे शेतकरी धावत आले, माझ्या पाया पडायला लागले, मला म्हणाले उद्धवजी तुम्ही देव आहात, आमचं कर्ज माफ केलं. म्हटलं बाबा मी देव वगैरे नाहीये, मी माझं कर्तव्य केलं. जर यांनी गद्दारी केली नसती तर 5व्या वर्षी सुद्धा मी तुम्हाला कर्जमुक्त करून दाखवलं असतं. तरी ठीक आहे, पुन्हा सरकार आल्यानंतर परत मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार म्हणजे करणारच, हे वचनच आहे आपलं. पण जे मी तुम्हाला सांगत होतो ते तिथे मग त्या शेतकऱ्यांना भेटल्यानंतर काही शेतमजूर महिला होत्या, बिचाऱ्या काम करत बसल्या तर काही शेतीचं. मग मी त्यांना विचारलं, ताई कसं आहे, बरं आहे ना? हा बरं आहे म्हणे. मग तुम्हाला 1500 रुपये मिळत आहेत, समाधानी आहात ना? त्या एका बहिणीने माझ्याकडे अशा नजरेने पाहिलं, ते म्हणाले 1500 रुपयामध्ये काय घर चालतंय वय? घरात 1500 येईपर्यंतच महागाई आमचा संपूर्ण खिसा कापून टाकते. हा बघ म्हणे माझा मुलगा शाळेमध्ये मला पाठवायचंय, फी भरायला पैसे नाही, 1500 रुपयात काय शिक्षण होणार आहे काय? ही अशी सगळी परिस्थिती बघितल्यानंतर मग मोदीजी आणि अमित शहा मी सांगतोय, तुम्ही या परिस्थितीबद्दल का बोलत नाही? महाराष्ट्रामध्ये येणारे सगळे उद्योग तुम्ही गुजरातला घेऊन गेलात आणि अजूनही नेतायत. मग मिंद्याला विचारतो, तुम्ही होर्डिंग लावले ते याच्यासाठी लावले का की सगळे उद्योग पळवलेत, केले काम भारी, आता पुढची तयारी, म्हणजे आता तुम्हाला सुद्धा गुजरातमध्ये नेण्याची तयारी केली त्यांनी. ही तुमची तयारी, ही तुमची कामं भारी. या ज्या काही गोष्टी आहेत याच्यावरती जर का उत्तर नसेल तर तुम्ही मत मागता कशाला? आणि म्हणून जे मी ठरवलंय की आपलं सरकार आल्यानंतर जसं मुलींना मोफत शिक्षण मिळतं तसं महाराष्ट्रामध्ये जन्मलेल्या प्रत्येक मुलाला मी मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही, हे माझं वचन आहे. शिका मुलांनो, मोठे व्हा. आणि म्हणून मी या सगळ्या भगिनींना विचारतोय, असतील तुम्हाला सगळ्यांना 1500 रुपये मिळत असतील, मिळतायत का? नाही मिळाले असतील, कारण त्यांनी काय केलंय, एक 4-5 हप्ते दिले आणि बरोबर निवडणूक आयोगाच्या माध्यमातून ही योजना बंद केली. बाकीच्या योजना सुरू आहेत, पण निवडणूक आयोगाला असा त्यांनी वापरलाय की योजना बंद केली, आम्ही नाही केली, निवडणूक आयोगाने केली.
मग 1500 रुपये तुम्हाला देऊन बाकी जे तुमच्याकडनं महागाईच्या माध्यमातून काढून घेत आहेत, त्याही पेक्षा महत्वाचं प्रत्येक आई वडिलाचं एक स्वप्न असतं, आपला मुलगा असेल मुलगी असेल, असे मोफत पैसे मिळण्यापेक्षा माझ्या मुलाने किंवा माझ्या मुलीने स्वकष्टाने 1 रुपया जरी माझ्या घरात आणला तरी तो अदानीच्या कित्येक लाखो कोटीपेक्षा जास्त असतो. बरोबर आहे का चूक आहे? मग जे आपण ठरवलंय की महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव मी पुन्हा आणून दाखवणार आहे. जेवढा रोजगार त्यांनी नेलाय, एक दोन तीनच गोष्टी सांगतो तुम्हाला. कोरोनाच्या काळामध्ये आपण 6.5 लाख कोटींचे सामंजस्य करार केले होते. त्याच्यामध्ये गेल्या आठवड्यात एक 8-15 दिवसापूर्वी असेल, अहमदाबादला जे मोदीजींनी मोठं उद्घाटन केलं ना, टाटा एअरबस, हा प्रकल्प आपण नागपूरमध्ये आणत होतो. मेडिकल डिव्हाइस पार्क हा प्रकल्प आपण संभाजीनगरला आणत होतो. बल्क ड्रग पार्क हा प्रकल्प आपण रायगडमध्ये आणत होतो. असे अनेक उद्योग विभागवार आपण आणत होतो. आणि केवळ एकच उद्योग तुम्हाला मी सांगेन, मेडिकल डिव्हाइस पार्क जो आहे तो जर का मराठवाड्यात आला असता तर त्या माध्यमातून जवळपास 1 लाख लोकांना तिथे रोजगार मिळाला असता, 1 लाख. आणि हे बाकीचे सगळे उद्योग जर का आपण महाराष्ट्रात जे आणत होतो, टाटा एअरबस असेल, बल्क ड्रग पार्क असेल, सेमी कंडक्टरचा असेल, चिपचा तो, आणखीन काय काय होते, ते सगळे जर का महाराष्ट्रात आपण आणले असते, जे आणत होतो, अर्ध्या वाटेत आले होते, सामंजस्य करार झाले होते, जागा जवळपास निश्चित झाली होती, पण यांनी गद्दारी करून सरकार पडलं आणि सगळा ओढा जो होता तो गुजरातकडे पळवला. महाराष्ट्राचं किती नुकसान झालं? जवळपास 5 लाख लोकांच्या रोजगाराचा फटका हा महाराष्ट्राला पडला. 5 लाख म्हणजे किती कुटुंब झाली? 5 लाख कुटुंब म्हणजे 25-30 लाख पेक्षा जास्त लोकांचा रोजगार या मोदी शहांच्या करंटेपणामुळे आणि मिंद्याच्या बूटचाटेपणामुळे हा गुजरातला गेलेला आहे. हे एवढं नुकसान झालं तरी सुद्धा आम्ही पुन्हा तुम्हाला निवडून द्यायचं? माझ्यावरती आरोप करायचे करा, पण माझं सरकार का पडलं? कारण तुम्हाला मी महाराष्ट्र लुटायला देत नव्हतो. अरे काय हिंमत होती यांची महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने बघायची? मग हे सहन नाही झालं. महाराष्ट्र पुढे चाललाय, कोरोना काळामध्ये सुद्धा महाराष्ट्राने एवढे सामंजस्य करार केले कसे? मग पाड त्याचं सरकार. आणि आपले लाचार गेले तिकडे. सगळं काही दिलं होतं ना, मंत्रीपद दिलं. अगदी 2012 नंतर मी गर्वाने नाही म्हणणार, पण जे खरं ते सांगतो की मी या दाढीवाल्याला मंत्री केला नसता तर याच्या आयुष्यात कधीतरी मंत्र्याची खुर्ची दिसली असती.
याच्या मुलाला घरातनं उचलून बोल्यावरती चढवला नसता तर हा कधीतरी खासदार झाला असता. मग एवढं सगळं देऊन सुद्धा जो आपल्यावरती वार करतोय आणि महाराष्ट्र विकून दिल्लीची चाकरी करतोय, तो पुढची तयारी कसली करत असेल याचा विचार करा. नाही, त्याच्याबद्दल मला काही हे नाही, उलट मला अभिमान आहे की एका साध्या माणसाला आपण वरती नेला, हे मला अभिमान आहे. पण त्यांना हे माहिती नाही की ते मोठे होऊन गेलेले आहेत, पण ज्यांनी मोठं केलं ती लोक माझ्यासोबतच आहेत ना. तुला जसा कोणी मोठा केला तसा तुला छोटा पण आम्ही करू शकतो. आणि मग पत्रकार जे मला विचारतात की तुम्हाला काय वाटतं लोकसभेमध्ये जे घडलं ते वातावरण अजून आहे का? म्हटलं तसं नाही हो वातावरण. हा मग काय? म्हटलं त्याच्याहून चांगलं आहे, त्याच्याहूनही चांगलं आहे. कारण लोकसभेच्या वेळेला लोकांच्या मनात एक शंका होती, अरे या हुकुमशाला कोण गाडणार? ते महाराष्ट्राने करून दाखवलं, हुकुमशाला गुडघ्यावरती आणून दाखवलं, हुकुमशाला गुडघ्यावरती आणलं. आहे काही ठिकाणी आपण कमी पडलो, जरूर पडलो, पण आता महाराष्ट्रामध्ये एक आत्मविश्वास आलेला आहे. अरे आम्ही लोकसभेला तुला गुडघ्यावरती आणलेलं आहे, या गद्दारांना आता आम्ही पाताळात गाडल्याशिवाय राहणार नाही आणि गाडू शकतो. मुद्दामून मी एक तुम्हाला आठवण सांगतो जुनी, साधारणतः 60चं दशक असेल. काँग्रेसचे एक नेते होते सका पाटील, त्यांना सदोबा म्हणायचे. SK Patil मुंबईचे 3 वेळा महापौर झाले होते. एक बडं प्रस्थ होतं, मग हे उभे राहिले तर यांच्यासमोर कोणी उभा करा तो निवडून येऊ शकत नाही, पडलाच पाहिजे, अशी त्यांची एक ख्याती होती, कीर्ती होती की एवढं मोठं ते प्रस्थ होतं की सका पाटलांशी कोण लढत देऊ शकेल का, पाडणं तर सोडाच. पण तेव्हा एक फाटका माणूस उभा राहिला आणि त्यांनी एकच घोषणा दिली, आपण यांना पाडू शकतो. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या फाटक्या माणसाने सका पाटलांचा पराभव केला आणि त्या फाटक्या माणसाचं नाव होतं जॉर्ज फर्नांडिस. नंतर ते मोठे नेते झाले, पण तेव्हा एक साधे युनियन लीडर होते. हा एवढा टग्या माणूस उभा आहे, त्याच्यासमोर सारा युनियनचा पुढारी हा काय निवडणूक लढेल? पण त्यांनी करून दाखवलं. तसंच महाराष्ट्राने हुकुमशाहाला गुडघ्यावरती आणून दाखवलं. लोकशाहीच्या वेळेला जे आपण लढलो ते आपल्या देशाचं संविधान वाचवण्यासाठी लढलो, आणि आता जे काय आपण लढतो आहोत तो महाराष्ट्राचा स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता आणि महाराष्ट्राचा तो जो बाणा आहे तो टिकवण्यासाठी म्हणून लढतो आहोत.
मग तुमच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे का? म्हटलं माझं अस्तित्व जनतेने ठरवायचंय, पण हा माझ्या अस्तित्वाचा प्रश्न नाही, महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्र कोणत्या दिशेला जाणार? मी एक त्यांना जुनी आणखीन एक आठवण सांगितली की 2014 साली याच भारतीय जनता पक्षाने जाहिराती केल्या होत्या, महागाई केवढी वाढले, बस हो गई महंगाई की मार वगैरे वगैरे वगैरे. आणि तो काळ असा होता की ज्या चंद्रचूडांच्या घरी गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला नरेंद्र मोदी गेले होते, त्याच गणपती बाप्पाचा उत्सव होता आणि मला सुषमा स्वराज यांचा फोन आला, उद्धवजी महंगाई बहुत बढ़ रही है. म्हटलं बिलकुल सही आपकी बात. तेव्हा गॅस सिलेंडर आता किती झाला, 1000-1200, तेव्हा काहीतरी 300-400 वगैरे असं काहीतरी झालं, 100 रुपयाने वाढला होता. नहीं देखो ना कितनी महंगाई बढ़ रही है. हाँ फिर क्या करना है? नहीं हम भारत बंद करना चाहते, भारत बंद करने जा रहे हैं. म्हटलं कभी? आणि त्यांनी जो दिवस सांगितला तो बरोबर गणपतीच्या उत्सवाचा पहिला दिवस होता. मी शिवसेना प्रमुखांना विचारलं काय करायचं? मला म्हणाले नाही करायचं, आपला उत्सव आहे, गणपती बाप्पाचा उत्सव आहे, बंद होणार नाही. त्यांना म्हणा आम्ही निदर्शनं करू, बंद नाही करता येणार. मी सुषमाबाईंना फोन केला, मला म्हणाले अरे एक दिन तो की तो बात आहे. म्हटलं अहो आमच्याकडे गणपती सुद्धा 1.5 दिवसाचा असतो आणि महाराष्ट्रातली जनता जी आहे, जी गणेशप्रेमी आहे, ती गणपतीच्या आगमनाची वाट बघत असते आणि त्या आगमनाच्या दिवशी आम्ही बंद करू, नाही होणार. म्हटलं नाही. म्हणे आता बघा ना तो क्षेत्रीय म्हणजे महाराष्ट्रपुरताचा उत्सव आहे. म्हटलं म्हणूनच मी महाराष्ट्र बंद नाही करत आहे. तेव्हा एवढ्या महागाईचा तुम्हाला असा तिटकारा होता की तुम्ही गणपतीच्या दिवसात सुद्धा भारत बंद केला होता आणि आम्ही बंद करत नव्हतो म्हणून आम्हाला जबरदस्ती करायला लावत होता. मग आता एवढी महागाई वाढले, मग आता काय बंद करायचं? पहिल्यांचं तोंड बंद केलं पाहिजे. पहिलं तोंड बंद करा या भारत भाजप आणि यांच्या सगळ्यांचं. मोदीजी येऊन गेले, अमित शहाजी येऊन गेले, नुसता एक दुश्वास, हिंदू मुसलमानांचे दंगे भडकव. हिंदू मुसलमानांना लढवलं की हिंदूंना मराठी अमराठीमध्ये लढव, मग ते लढवल्यानंतर मराठी माणसाला मराठा मराठी तर ब्राह्मण ब्राह्मणे तर असं लढव. काय कशासाठी हे पाप करताय? बटेंगे तो कटेंगे, कोण वाटणार आणि कोण काटणार आहे बघू ना कोणाची हिंमत आहे. ही शिवसेना म्हणजे काही भाजपा नाही झाली शिवसेनेची, जी शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे, एक तर कोणावरती वार करायचं नाही, पण जर कोण वार करायला आला तर त्याचा हात जागेवर ठेवायचा नाही, ही शिवसेनेची शिकवण आहे. तुम्ही कोणाला शिकवताय? हिंदुत्व कोणाला शिकवताय? बटेंगे कटेंगे फटेंगे, त्यांची फटेंगे झाले आता,
मी माझं
कारण लोकसभेमध्ये हरलेत आणि विधानसभेत सुपडा साफ होणार आहे. म्हणूनच मोदीजी, तुम्ही बघितले ना परवाची सभा काय प्रचंड होती खुर्च्यांची.
पण तरी सुद्धा एक लक्षात ठेवा, त्या खुर्च्या रिकाम्या होत्या, पण निवडणुकीच्या दिवशी काही अदृश्य मतदार मतदान करू शकतात, तुम्हाला माहिती आहे, आहे ना? ती खबरदारी घ्या. कारण मला आठवतंय, पुणा महापालिकेची जी निवडणूक होती तेव्हा जिथे देवेंद्र फडणवीस यांची आदल्या दिवशी सभा झालेली, खुर्च्या रिकाम्या होत्या, देवेंद्र फडणवीस व्यासपीठावरती पण नाही आले, तसेच निघून गेले. दुसऱ्या दिवशी माझी सभा झाली, गच्च मैदान भरलेलं, तुडुंब, बाहेर पण लोक उभी होती. मला वाटलं असंच होणार, मी टाळ्या वाजवणार, पण निकाल लागला, शिवसेनेच्या जागा नाही आल्या, रिकाम्या खुर्च्या होत्या, त्यांच्या जागा 100 आल्या. म्हणजेच काहीतरी गडबड आहे. हे खुर्चीत न बसलेले मतदार मतदानाला येतात कुठून, मतदान करतात कसं? हे काम आपल्या पोलिंग एजंटनी केलं पाहिजे, आपल्या बूथ प्रमुखांनी केलं पाहिजे, कारण हे काही करू शकतात. एवढ्या थराला गेलेत, वाटेल त्याला त्याची बदनामी करतायत. आणखीन त्यांनी आता एक सोडले की काँग्रेस त्यांच्या राज्यामध्ये ही गोष्ट करू शकत नाही, मग इकडे कशी करणार? मध्ये जाहिराती आल्या होत्या. मी काँग्रेसवाल्यांना विचारलं, म्हटलं हे काय, तुला हे सब झूट आहे, अजूनही आमच्या योजना सुरू आहे. म्हणजे खोटं एवढं बोलायचं की लोकांना संभ्रमित करून टाकायचं आणि तुम्ही त्यांचंच खरं, कारण सातत्याने सांगितलं की लोकांना ते खरं वाटायला लागतं. या ज्या काही जाहिराती दिसत आहेत हे सतत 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 खोटं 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 हे सातत्याने बघितल्यानंतर आपला त्याच्यावरती विश्वास बसायला लागतो. म्हणून मी तुम्हाला ही जी होर्डिंगची सांगितली गोष्ट की मोठमोठ्या होर्डिंगनी मतं मागतायत, ही मतं ही नुसती त्यांच्या थापांवरती देऊन चालणार नाही, कारण अस्तित्व हे माझं नाही, हे अस्तित्व तुमचं ठरवणारी निवडणूक आहे. आणि तुम्ही ठरवायचे की तुमचं आयुष्य, तुमच्या मुलाबाळांचं भविष्य हे दरोडेखोर गद्दार यांच्या हातामध्ये द्यायचं का निष्ठेने आपल्या सोबत राहिलेला भगव्याचा मावळा त्याला मतदान करायचं, हे तुम्ही ठरवायचं. काळोख तर पसरलेला आहे, पण तो काळोख जाळून टाकणारी मशाल हातामध्ये घेणार आहात की चोराला डोक्यावरती बसवणार आहात? आणि मला तर आश्चर्य वाटतं की असा चोर मी कुठे बघितला नाही की कोणाचं तरी पाकिट मारलंय आणि आपल्यालाच दाखवतो, हे बघ तुझं पाकिट मारलं, पण आता हे पाकिट माझं. असा कोण चोर बघितलाय? हाही प्रश्न मला विचारला कोणीतरी. म्हटलं मी एक काम करतो, त्या पत्रकाराला सांगितलं तुमचा पत्ता द्या, आज रात्री येऊन तुमच्या दारावर माझ्या नावाची पाटी लावतो, उद्यापासून घर माझं. असं होतं? अरे ही बाळासाहेबांनी माझ्या पाठीशी उभी केलेली त्यांची पुण्याई आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत.
आणि आपण जे काही वचनं दिलेली आहेत ही वचनं तुम्हाला माहिती आहे, जे करू शकेन तेच मी बोलतो आणि जे बोलतो ते मी करून दाखवतो. जसं मी महिलांच्या बाबत बोललो की आपण आपलं सरकार आल्यानंतर 3000 रुपये तर देणारच आहोत, पण महिलांना सरकारी बस सेवा आहे त्यातनं मोफत प्रवास सुद्धा देणार आहोत. आणि एवढंच नाही तर मुंबईच्या लोकल्स आहेत, इतर ट्रेन्स आहेत, त्यातनं सुद्धा माझ्या महिलांना, माता भगिनींना मोफत प्रवास मिळालाच पाहिजे. ही मागणी आम्ही मोदींकडे करणार आहोत, आम्ही मोदींकडे करणार आहोत. बघू मोदींचं बहिणीचं प्रेम किती आहे, या आजच मी मागणी करतोय. मोदीजी, आपको अगर बहन का प्यार, आपका बहन का प्यार सच्चा है, तर मग माझ्या या सगळ्या माता भगिनींना संपूर्ण देशभर, देशभर नाही करू शकला तर महाराष्ट्रभर लोकल सकट सगळ्या रेल्वेचा प्रवास हा तुम्ही मोफत करून दाखवा. चला, माझं आव्हान आहे तुम्हाला. आम्ही करतोय, आम्ही एसटीचा प्रवास मोफत करतोय, सगळ्या ज्या काही सरकारी बस सेवा आहेत त्यातला प्रवास महिलांसाठी मोफत करतो आहोत. अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवतोय, मुलींप्रमाणे मुलांना मोफत शिक्षण देणारच आहोत. पण विशेषतः शहरासाठी म्हणेन किंवा सगळीकडे मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना तुमच्या लक्षात आहे की 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव आपण स्थिर ठेवून दाखवले होते. यावेळेला सुद्धा शेतकऱ्याचं एकही रुपयाचं नुकसान न होऊ देता आम्ही 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे स्थिर ठेवून दाखवणार म्हणजे दाखवणारच. महागाई तुमच्या घराला शिवणार नाही, हे वचन आहे. हे असं काहीतरी बोला, पण आता येता जाता नुसतं यांचं हिंदुत्व काय, त्यांचं ते काय, यांचं हे काय, या फुकाच्या गोष्टी आता सोडून द्या. लोक कंटाळलेत. म्हणजे कालच्या सभेत मी असंच बोललो की खरंच मोदींकडे काहीतरी शक्ती आहे बाबा, की थापा मारून मारून हा माणूस थकत कसा नाही, याचंच मला आश्चर्य वाटतंय. आणि मग ते जे बोलले होते की मुझे ऐसे लगता है की मुझे भगवान ने भेजा है, असू शकतं बाबा, कारण एवढा एवढा आत्मविश्वासाने थापांवरती थापा मारणारा माणूस जगाने दुसरा पाहिला नसेल. तो दुर्दैवाने आपल्याला पंतप्रधान म्हणून लाभला आणि त्यांचे सगळे चेले चपाटे हे गद्दारी करून आपल्या डोक्यावरती आणि लादले. ही गद्दारी आता उचलून फेकून द्या, ही गद्दारी फेकून द्या. आणि म्हणूनच मी आपल्यासाठी आलो होतो. मला आणखीन पुढे जायचे, माझी तब्येत वगैरे ठणठणीत आहे, तो काय भाग नाहीये, पण वेळेचं बंधन आहे, म्हणून मी काय 2-5 मिनिटात काहीतरी उगाच करून जाणार नाहीये.
आणि मी माझ्या शब्दाला पक्का आहे.
आणि मला खात्री आहे की हे मी बोलतोय, तळमळीने बोलतोय, तुमच्यासाठी बोलतोय, पण तुम्ही अनुभवता आहात आणि ह्या अनुभवाला जागा. अनुभवाखेरीज दुसरा मोठा गुरु नाही. तो अनुभव तुम्हाला काय सांगतोय? शिवसेनेचं म्हणजे ही माझी शिवसेना, आपली शिवसेना. मी निवडणूक आयोगाचा अधिकार मानत नाही. त्यांना निवडणुकीचं चिन्ह बदलण्याचा अधिकार असेल आहे, पण माझ्या पक्षाचं नाव जे माझ्या आजोबांनी आणि माझ्या वडिलांनी ठेवलेलं आहे ते बदलण्याचा अधिकार मी निवडणूक आयोगाचा मानत नाही, तो मी मानणार नाही. माझी शिवसेना ही शिवसेना आहे, बाकीची मिंद्यांची सेना ही मिंदे सेना असेल, मिंद्यांची सेना असेल. आणि त्याच करता हात जोडून विनंती करतोय, ही निवडणूक उद्धव ठाकरेची नाही, ही शिवसेनेची नाही, तर महाराष्ट्र गुजरातच्या चरणी वाहून टाकायचे की नाही हे महाराष्ट्राची जनता ठरवणार आहे. आणि मला खात्री आहे, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे. हा आम्ही कदापि मोदी शाह अदानीचा होऊ देणार नाही, ही शपथ महाराष्ट्राने घेतलेली आहे. आणि मग हे सगळे जे आपले वीर आहेत, सगळेजण या, सचिन आहेत, सगळेच आहेत, वानखेडे आहेत, सगळेच आहेत, आणि यांना तो ओळखता. यांची केस थोडी माझ्यासारखी आहे. भाऊ तिकडे गेला तरी एक भाऊ शिवसेनेत राहिलाय. त्याच्यामुळे आता मनात कुठे शंका ठेवू नका. 20 तारखेला मशालीवरती आपल्या पसंतीचं मत नोंदवून तुमचं आयुष्यातला अंधार दूर करा, ही सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.